नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे गोवा हायवेपासून अगदी जवळ असलेला तोही पूर्णपणे मातीचा प्लॉट आणि डांबरी रोड टच वाडी वस्तीला लागून असलेला हा प्लॉट आपल्याला मिळणार आहे फारच कमी किमतीमध्ये. त्यामुळे मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, तेव्हाच या शेतजमिनीची आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. मी Sanadi property channel owner J M Sanadi आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच Sanadi property channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित मिळतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम फॅमिलीमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या फॅमिलीमध्ये जॉईन व्हा की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स, त्याचे नोटिफिकेशन आपल्याला दहा दिवस आधीच मिळतील. त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार आहात. मित्रांनो, सदरची शेतजमीन जी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ती आहे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त दीड ते दोन किलोमीटर अंतरावर असणारा हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. खूपच सुंदर अशी प्लॉ जमीन आहे. संपूर्ण माती प्लॉट आणि डांबरी रस्त्याला फ्रंटेज असलेला असा हा प्लॉट आपल्याला मिळतोय फारच कमी किमतीमध्ये. मित्रांनो, यामध्ये काही भात शेतीच्या पट्ट्या तयार आहेत. पूर्वी यामध्ये भात शेती केली जात होती, परंतु आत्ता यामध्ये काही केलं जात नाही, त्यामुळे आत्ता हा प्लॉट पडीक आहे. आपल्याला डेव्हलपमेंट करून ही संपूर्ण शेतजमीन आपण लागवडीखाली आणता येऊ शकणार आहे. आंबा, काजू, फणस किंवा इतर कोणत्याही पद्धतीच्या लागवडीसाठी ही शेतजमीन अगदी उत्तम आहे. आपल्या शेतजमिनीला लागूनच आंबा आणि काजूच्या बागा आहेत, त्यामुळे आपण इथे आंबा किंवा काजू चांगल्या पद्धतीने इथे लावून आपण लाखो रुपयांचं उत्पन्न यातून कमवू शकणार आहे. त्याचबरोबर या शेतजमिनीमध्ये काही सागवानाची झाडं आहेत, मोठी झाडे आहेत, त्यामधूनही तुम्हाला काही प्रमाणात उत्पन्न मिळून जाणार आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे आणि मातीचा प्लॉट मिळणार आहे. गाव वस्तीपासून अगदी जवळ, लाईटची सुविधा असणारा, लाईटचे खांब जवळच आहेत आपल्या शेतजमिनीपासून. आणि पाण्यासाठी म्हणाल तर इथे बोर किंवा विहीर पाडू शकता. पाण्याला आपल्याला इथे कोणतीही कमी असणार नाही आणि या जमिनीपासून नदी फारच जवळ आहे, त्यामुळे पाण्याचा स्रोत या शेतजमिनीला आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, खूप सुंदर असा हा प्लॉट विकत घेण्याची संधी सोडू नका. त्वरित फोन उचला, आपल्या Sanadi PROPERTY टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट विकत घ्या. आणि असा प्लॉट हायवेपासून अगदी जवळ असणारा आणि तोही वाडी वस्तीला लागून डांबरी रस्ता टच असणारा प्लॉट परत मिळणार नाही. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते वीस एकर आहे. त्यामुळे आपल्याला या शेतजमिनीतून कमीत कमी दहा एकराचा प्लॉट विकत घ्यावा लागेल किंवा दोन मित्रांनी मिळून पाच पाच एकर हा प्लॉट घेऊ शकता. कारण फ्रंटेज डांबरी रस्त्याचा लिमिटेड असल्यामुळे आम्हाला यामध्ये दोन तुकड्यामध्ये हा प्लॉट देता येणार आहे किंवा अखंड प्लॉट आपल्याला वीस एकर घेतला तर अगदी उत्तम असा प्लॉट आहे आणि खूप सुंदर असा मातीचा प्लॉट आणि गावापासून जवळ, हायवेपासून अगदी जवळ आणि या शेतजमिनीपासून थोड्याच अंतरावर पर्यटन स्थळाचा एक पॉईंट आहे. त्यामुळे इथे पर्यटकसुद्धा आपल्या इथे येतात. त्यामुळे शेतजमीन अगदी इको टुरिझमसाठी वापरली तरीसुद्धा ही शेतजमीन अगदी उत्तम आहे. इको टुरिझमचा प्रोजेक्ट इथे अगदी उत्तमरित्या होऊ शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ही शेतजमीन विकत घ्या आणि आपल्या व्यवसायाची सुरुवात आपण एकदम उत्तमरित्या इथे चालू करू शकता. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती साडेतीन लाख रुपये प्रति एकर अशी सांगितलेली आहे. म्हणजेच तीन लाख पन्नास हजारात चाळीस गुंठे शेतजमीन असा या शेतजमिनीचा रेट आहे. आणि ही किंमत नॉन निगोशिएबल आहे मित्रांनो, किंमत कमी होणार नाही. आणि हायवेपासून जवळ असलेला आणि संपूर्ण मातीचा प्लॉट, गाव वस्तीला लागून असलेला आणि डांबरी रोड टच शेतजमीन इतक्या कमी किमतीला मिळते. त्यामुळे या सुवर्ण संधीचा फायदा घ्या मित्रांनो आणि त्वरित या शेतजमिनीला व्हिजिट करा आणि आपली शेतजमीन बुक करा. मित्रांनो, सदरची जमीन ही agriculture land आहे, म्हणजे शेतजमीन आहे आणि ती जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर आपल्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा चालू सातबारा किंवा शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे, तरच आपण शेतजमीन घेऊ शकता. कारण महाराष्ट्रात कायदा आहे की शेतकरी शेतकऱ्याची शेतजमीन विकत घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याकडे तो असणं गरजेचं आहे. परंतु आता चिंता करण्याचं कोणतंही कारण नाही. Sanadi प्रॉपर्टीने आपल्यासाठी सुविधा उपलब्ध केलेली आहे. आपण शेतकरी दाखला अगदी वीस दिवसामध्ये काढू शकता, तोही कायदेशीररित्या कोणतीही अडचण नाही. अशा पद्धतीने आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता. आपल्याला फोन उचलायचा आहे, Sanadi PROPERTY टीमशी संपर्क साधायचा आहे आणि आपला शेतकरी दाखला फक्त वीस दिवसात बनवून घ्यायचा आहे. तो शेतकरी दाखला बनल्यानंतर आपण महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार. त्याचबरोबर आपण देशात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार आहे आणि कायदेशीर शेतकरी होऊन आपण शेतजमीन करण्याचं स्वप्न आपण पूर्ण करू शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला आणि Sanadi PROPERTY टीमशी संपर्क साधून आपल्या शेतकरी दाखल्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घ्या.
मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये आपण सागवान लागवड करू शकता, मोहगणी लागवड करू शकता, चंदन लागवड करूनही लाखो रुपयांचं उत्पन्न कमवू शकता. त्याचबरोबर इथे शेळीपालनाचा प्रोजेक्ट आपण करू शकता, गाई पालनाचा करू शकता, त्याचबरोबर कुक्कुटपालनाचाही व्यवसाय आपण इथे उत्तमरित्या राबवू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, इथे मसाल्यांच्या पिकांची लागवड जसे की जायफळ, काळी मिरी, दालचिनी यांची लागवड करूनही आपण लाखो रुपयांचं उत्पन्न कमवू शकता, कारण यासाठी पोषक असं वातावरण कोकणामध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ही शेतजमीन विकत घेऊन आपण चांगल्या प्रकारचे उत्पन्न या ठिकाणी कमवू शकणार आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, आपल्या Sanadi property चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित मिळतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये आपला हा चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन विकत घेण्याची संधी मिळेल. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.